नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, ठीक आहे, पाहून घ्या. पुन्हा बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जागा निघाल्या आहे आणि ह्या जागा थोड्याशा नाही तर अठराशे छेचाळीस जागाची यार्ड आहे. ठीक आहे, क्लरिकलची यार्ड आहे आणि मुंबई महानगरपालिकेचा जॉब आहे, जबरदस्त जॉब आहे. गव्हर्नमेंटच्या जागा निघत नाही निघत नाही म्हणते, आता निघाल्या, फायदा घ्या पोटो पोटो. जे पोटे क्लास वन ठीक आहे, क्लास टू क्लास थ्रीची तयारी करत होते, मग एम पी एस सी कंबाईनची करत होते, जे पोरं सरळ सेवेची तयारी करू शकत होते, हे सर्व पोरं ही एक्झाम देऊ शकते. कारण याच्या सिलेबसमध्ये काय आहे, तर याच्या सिलेबसमध्ये ठीक आहे पंचवीस मार्क म्हणजे पंचवीस क्वेश्चन, परीक्षा दोनशे मार्काची आहे, पण एका प्रश्नाले दोन मार्क आहे, एका प्रश्नाले दोन मार्क आहे, म्हणजे शंभर प्रश्न येईल, दोनशे गुण आहे. तर आपण पाहू मराठीमध्ये पंचवीस गुण, ठीक आहे, म्हणजे पंचवीस क्वेश्चन, इंग्लिशमध्ये पंचवीस क्वेश्चन, मॅथ रिझनिंग पंचवीस क्वेश्चन आणि जी एसचे पंचवीस. जी एसमध्ये भूगोल, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी हे सब्जेक्ट राहील, मराठी व्याकरण राहील, इंग्लिश व्याकरण राहील. तर तुम्ही त्याची बरोबर तयारी करा आणि टी सी एस पॅटर्ननुसार करा, कारण याचं टेंडर टी सी एसले जाऊ शकते, कम्प्युटर बेस्ड एक्झाम राहील. ठीक आहे, त्याच्यामुळे पण या परीक्षेमध्ये जे शैक्षणिक अर्हता दिली आहे त्याच्यात मला अजिबात हे आवडलं नाही, हे खटकलं. हे याच्यासाठी खटकलं का महाराष्ट्र शासनानं याच्यातली जे शैक्षणिक अर्हता आहे याच्याबाबत लवकर निर्णय घ्यावा. ठीक आहे, ज्या ज्या पोरायले हे क्लासेस लावायचे आहे, याचा सिलेबसनुसार क्लासेस लावायचे आहे, त्यांना Phoenix Academy Wardha हे या प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. Phoenix Academy Wardha तुम्ही घरी राहून ठीक आहे आपला कोर्स करू शकता, मोबाईलवरच व्हिडिओ पाहू शकता, वर्धेत याची गरज नाही. ज्याला ऑफलाईन लावायचा आहे, मास्तरले बंदा पाहायचा आहे, वर्धेत या. Phoenix Academy Wardha हे ॲप डाउनलोड करा, प्ले स्टोअरवरून मोबाईल नंबर विचारते, नाही विचारते टाका, ओ टी पी येते कचकन टाका, खालतं स्टोअरचं ऑप्शन येते, तिथं जाऊन M P S C foundation batch घ्या किंवा स्पेशल बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं एक डायरेक्ट कोर्स तयार केला आहे, तो कोर्ससुद्धा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, मग सगळेच कोर्स आहे पोलीस भरती ग्रामसेवकपासून. आता सध्या आपले पंचेचाळीस पोरं पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झाले आहे, यावर्षी अजून बाकी रिझल्ट बाकी आहे. मागच्या वर्षी शंभर पोरं पोलीस भरती सिलेक्ट झाले, सरळ सेवेत आपले पन्नास पोरं सिलेक्ट झाले, त्याचा निकाल आपला अबाधित आहे. याची ऑनलाईन फॉर्म सादर करण्याची तारीख वीस ऑगस्टपासून चालू झाली आहे, तर नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत याचे फॉर्म भरणं चालू आहे. ठीक आहे, आता सध्या इंडिपेंडन्स डेचा ऑफर आहे, या ऑफरमध्ये तुम्ही पंधरा हजाराचा कोर्स दहा हजारात, आठ हजाराचा कोर्स पाच हजारात, ठीक आहे, असे अनेक कोर्सेस तिथं आता सध्या डिस्काउंटमध्ये ऑफर चालू आहे. आता ऑफलाईन क्लासेसची फी पस्तीस हजार रुपये होती, ती आपण गरीब विद्यार्थी आपली इथे येते म्हणून दहा हजार रुपयाची सूट जाहीर केली आहे. ऑफलाईन क्लासेससाठी शेतकरी आत्महत्याग्रस्त आणि शहीदाच्या पोराले आपण फुकट शिकवतो. ऑफलाईन क्लासमध्ये जो कोणी शेतकरी आत्महत्याग्रस्त आणि शहीद विद्यार्थी त्याला आपण मोफत शिकू.
आता हे कार्यकारी, ठीक आहे, सहाय्यक म्हणजेच त्याला लिपिक म्हणते पूर्वीचे नाव, त्याला आता त्याने स्टँडर्ड नाव दिलं. ठीक आहे. आता याच्यात म्हणजे दोन गोष्टी खटकल्या. एक गोष्ट हे खटकली का यायनं, ठीक आहे, जे काही प्रकल्पग्रस्त आहे ते भातसा तानसा म्हणजे मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूले जलपुरवठा करणारे जे धरण आहे त्याच्यात जे प्रकल्पग्रस्त झाले त्यांनाच फॉर्म भरता येईल. बाकीच्या महाराष्ट्रातल्या प्रकल्पग्रस्तांना तिथं फॉर्म भरता येणार नाही प्रकल्पग्रस्त म्हणून. महाराष्ट्र शासनाने याच्यात दुरुस्ती करावी. बाकी इकडं तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात म्हणजे बाकी महाराष्ट्रात प्रकल्पग्रस्ताचा फायदा घेण्यासाठी त्या मुंबईतले पोरं इकडे येऊ शकते, पण इकडले पोरं तिकडे जाऊ नाही शकत काय? याची ठीक आहे एक सूचनापत्र काढून, ठीक आहे, एक आदेश काढून शासनानं उत्तर द्यावं, हा माझा प्रश्न आहे. का प्रकल्पग्रस्त मुलांवर हा अन्याय काऊन का बंद्या महाराष्ट्रातले प्रकल्पग्रस्त कुठे फायदा घेऊ शकले पाहिजे? तिथेच प्रकल्पग्रस्त आहे तर तिथं, तर मग तुम्ही ठीक आहे लावून द्या का समजा इच्छा जागा आहे, समजा ग्रामसेवक या जिल्ह्यासाठी आहे, ते याच जिल्ह्याचे प्रकल्पग्रस्त तिथं ठीक आहे फॉर्म भरता येईल. म्हणजे आता गोंदिया जिल्ह्याचा प्रकल्पग्रस्ताचा विद्यार्थी आहे तर तो गोंदिया जिल्ह्याचाच लागण, वर्धेचा तिथं त्याला प्रकल्पग्रस्त म्हणून फॉर्म भरता येणार नाही ग्रामसेवक तलाठी या पदासाठी. असा जर क्रायटेरिया तुम्ही जी आर काढला असेल तर तुम्ही दाखवावा. तुम्ही इथं या अटमध्ये ठीक आहे तशी नमूद केलेलं आहे, त्याच्यामुळे मले ठीक आहे याचं उत्तर शासनानं द्यावं. ठीक आहे, हा मुद्दा गरजेचा आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगून राहिलो. ठीक आहे, कारण शासनानं स्पष्ट स्पष्ट अटी तिथं टाकलेल्या आहे. आता हे इथंच टाकले आहे बहुतेक. ठीक आहे, हे जर तुम्ही पाहिलं तर याच्यात प्रकल्पग्रस्तासाठी काही अटी आहे. ठीक आहे, पाच टक्के आरक्षण प्रकल्पग्रस्तासाठी आणि त्यानं शासनाचा जी आर सुद्धा दिला आहे तिथं या या जी आर नुसार. ठीक आहे, संपादित केले आहे. पहा, नगरबाह्य विभागातील ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन बृहन्मुंबई नगरपालिकेच्या जलप्रकल्पासाठी संपादित झाली आहे. आता ते त्यानं म्हणजे मुंबईले पाणी पुरवठा करणारे जे जे प्रकल्प आहे त्याच्याच यांना प्रिफरन्स दिला आहे, तर हे चुकीचं आहे. ठीक आहे, हे प्रिफरन्स मग बाकीच्या लोकांना का करायचं? ठीक आहे, तिथल्या मुलांना तुम्ही ठीक आहे प्रकल्पग्रस्ताचा हे देत आहे, पण इकडले जे मुलं आहे मग मग तिकडले मुलं इकडे येऊ नाही शकत का? मग इकडलं इकडे तुम्ही तशासाठी ठीक आहे तरतूद करायला पाहिजे. आता त्याच्यानंतर एज्युकेशन क्रायटेरिया जो आहे, हे पहा आता एज्युकेशन क्रायटेरिया पुन्हा मला हे नाही पटलं. ठीक आहे, या देशात कलेक्टर if you कुतू कुतू पास, का म्हणलं if you कुतू कुतू पास, जर तू ग्रॅज्युएशन कुतू कुतू पास झाला, तू तीनव्या नापास झाला आणि एकव्या पास झाला, ठीक आहे, I am कुतू कुतू pass, I am B S C लगातार चारव्या नापास, then pass, but ठीक आहे I am eligible for U P S C examination. Me U P S सीची कलेक्टरची परीक्षा द्यासाठी इलिजिबल आहे.
ठीक आहे, या देशातली, या महाराष्ट्रातली एम पी एस सी राज्यसेवा डेप्टी कलेक्टर डी वाय एस पीच्या एक्झामसाठी इलिजिबल आहे आणि इथं साध्या क्लर्क पदासाठी हे अट टाकते का? ठीक आहे, तुम्ही पहिल्याच प्रयत्नात पास झालेले पाहिजे ग्रॅज्युएशनमध्ये आणि अकरावी बारावीमध्ये. होऊ शकते एखाद्या वेळेस अकरावी बारावीमध्ये विद्यार्थ्याचे ऐन पेपरच्या दिवशी वडील वारले किंवा आई वारली किंवा अपघात झाला, ठीक आहे, त्यामुळे तो पेपर देऊ शकला नाही, तो नापास झाला, किंवा तो ग्रॅज्युएशन करताना, ठीक आहे, गरज नाही का तो अभ्यास नाही केला म्हणूनच नापास झाला, होऊ शकते त्याचे अनेक कारण असू शकते. तुम्ही ठीक आहे ही अशी अट कशी टाकली का पहिल्याच प्रयत्नात पंचेचाळीस टक्क्याची, ठीक आहे, गुणाची मान्यता आम्ही मान्य करतो, पण पहिलाच प्रयत्न म्हणजे हे खटकलं आहे. कारण या देशात कलेक्टर बनासाठी किती काही वेळा नापास होऊन एक वेळा पास झाल्यावर परीक्षा देता येते. Any graduate, no percentage criteria, if you कुतू कुतू pass then you are also for U P S C examination, then why not? ठीक आहे, बृहमुंबई महानगरपालिका क्लर्क पोस्ट, ठीक आहे, not eligible for कुतू कुतू पास आहे का नाही? मग महाराष्ट्र शासनाला माझा प्रश्न आहे का कलेक्टरची परीक्षा जर कुतू कुतू पासून देता येत असेल तर तुम्ही, ठीक आहे, साधी क्लर्कची परीक्षा काहून तुम्ही पहिल्याच प्रयत्नात आम्हाला मागत आहे? ठीक आहे, असे अनेक विद्यार्थी आहे जे ग्रॅज्युएशनमध्ये पास होऊ शकले नाही, अनेक कारण आहे, त्याच्या घरची परिस्थिती नव्हती, घरी काम करावं लागलं, अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं, ठीक आहे, किंवा ते करू शकले नाही पहिल्याच अटेम्प्टमध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण, तर तुम्ही हे अट टाकणं गरजेचं नव्हतं. हे अट महाराष्ट्र शासनानं काढावी, ठीक आहे, नाही तर मग आम्ही विद्यार्थी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, हे मी शासनाला सांगतो, कारण तुम्ही कलेक्टरच्या परीक्षेला मग ते तुम्ही अट लावत नाही, या परीक्षेला काहून? तर याचा सिलेबस सुद्धा ठीक आहे दिलेला आहे आणि त्याचा सिलेबस काय आहे तर तो तो सुद्धा मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, इथं दिलेला आहे बा, ठीक आहे, इथं दिलेला आहे मराठी व्याकरण पंचवीस क्वेश्चन इन पन्नास मार्क, ठीक आहे, इंग्रजी व्याकरण पंचवीस क्वेश्चन इन पन्नास मार्क, सामान्य विज्ञान याच्यात भूगोल, हिस्ट्री, ठीक आहे, पॉलिटी, इकॉनॉमिक्स हे सब्जेक्ट राहील, स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे, आणि बौद्धिक चाचणी, ठीक आहे, मॅथ रिझनिंग पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क, म्हणजे एका क्वेश्चनले दोन मार्क राहील. ठीक आहे, म्हणून ठीक आहे, परीक्षा दोनशे गुणाची, तुमचे प्रश्न बरोबर आले तर मार्क बरोबर भेटणारच आहे, म्हणून प्रश्नच पाहायचे, शंभर क्वेश्चन, ठीक आहे, आणि शंभर मिनिट वेळ, ठीक आहे, शंभर मिनिट वेळ राहील. शंभर मिनिट वेळ म्हणजे किती, तर <clears throat> एक एक तास चाळीस मिनिट, ठीक आहे, एवढा वेळ राहील. लक्षात ठेव जा बे चोट्टू, एक तास चाळीस मिनिट वेळ, सॉरी हो एक तास चाळीस मिनिट वेळ, ठीक आहे, नव्वद मिनिट म्हणजे दीड तास. तर त्याच्यामुळे ही याड आली आहे. जे काही पोरं सरळ सेवेची तयारी करत होती त्यांना याची तयारी करा. आणि हे आपले मागच्या वर्षी लागलेले पोरं आहे, सगळे पोलीस भरती सिलेक्ट झालेले पोरं आहे, शंभर विद्यार्थी आहे जवळपास. ठीक आहे, सगळ्याचं हार्दिक अभिनंदन. आता हे पोट्टे ड्रेस घालून ड्युटीवर आहे. आता ह्या पोरगा लागला नुकताच, ठीक आहे, आता त्या दिवशी त्याचं, ठीक आहे, गुलाल टाकून स्वागत केलं. ही पोरगी आता कर सा कर निरीक्षक, ठीक आहे, कर निर्धारण अधिकारी म्हणून लागली पल्लवी इंगोले नावाची, हिचा व्हिडिओ टाकला. ठीक आहे, हिचा यूट्यूबवर बी व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर हे आता सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहे, एम पी एस सी तयारी करत होती. ह्या आमचा पठ्ठा लागला गडचिरोलीचा, वर्धेत तयारी करत होता. ठीक आहे, नुकताच सिलेक्ट झाला. त्याच्यानंतर ह्या एक पठ्ठा लागला. ठीक आहे, लय लागले. म्हणजे आता त्या दिवशी पुन्हा दोन, एक पोरगा आणि एक पोरगी, ते श्रुती मेश्राम नावाची, तृप्ती मेश्राम, ठीक आहे, सूरज वरुटकर, ठीक आहे, हे पोरं लागले. ह्या एक बापूसाहेब लागला, आमच्या लायब्ररीत अभ्यास करत होता. ठीक आहे, त्याच्यानंतर याचं नाव काय रे? हा, निखिल येनोरकर. निखिल येनोरकर ना, या पोराचं नाव काय माहिती आहे का? ठीक आहे, नाव नाही लिहिले पोट्ट्यानं. हे सगळे पोरं आपल्या क्लासचे. हे पोरगी आता सिलेक्ट झाली, बडोले, रिया बडोले. ठीक आहे, हिचं सिलेक्शन झालं आहे. ठीक आहे, हिची पोस्ट टाकली. हे सगळे लोक सिलेक्ट होणं चालूच आहे. हे ठीक आहे, पोलीसमध्ये लागले. ठीक आहे, ह्या पोरी दोन, आता एक तलाठी झाली, एका पोरीपाशी दोन पोस्ट आहे, एक पोरगी ग्रामसेवक झाली, एक कृषी, एक पुन्हा हिच्यासोबत आहे, एक कृषी सहाय्यक म्हणून लागली. ठीक आहे, ही एक पोरगी लागली. कंटिन्यू रिझल्ट येणं चालू आहे. ठीक आहे, हे लागली पुन्हा वनरक्षक म्हणून. म्हणून ज्या ज्या पोरायले ऑनलाईन क्लासेस लावायचे आहे त्यांनी Phoenix Academy ॲप डाउनलोड करा आणि कृपा करून जर तुमचा रिझल्ट आला तर कमीत कमी आम्हाला खालचा जो नंबर आहे या नंबरवर कळवा. ठीक आहे, ॲप डाउनलोड करताना काही प्रॉब्लेम आले तर ऐंशी दहा अठ्ठावीस छप्पन पंचवीस या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पुस्तकं कोणाला पाहिजे ना आपले तर ॲप्सवरच उपलब्ध आहे, तुम्ही पो तिथंच पैसे पेड करा, पोस्टानं आठ दिवसात पोहोचून जाईल. Phoenix Academy ॲप्स डाउनलोड करून त्याच्यावर सध्या ऑफर चालू आहे पंधरा ऑगस्टचा, त्या ऑफरचा फायदा घ्या. ठीक आहे, ह्या ऑफर ठीक आहे काही दिवस राहणार आहे. ठीक आहे, हा एकतीस ऑगस्टपर्यंत राहणार आहे. या ऑफरचा फायदा तुम्ही घ्या. सध्या डिस्काउंट चालू आहे. ठीक आहे, आणि सर्वांना रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, कधीही तुम्हाला पाहता येते. रात्री बेरात्री कोणी हाऊसवाईफ आहे त्याला एम पी एस सीची तयारी करायची आहे तर स्वयंपाक करता करता पोळ्या लाटता लाटता व्हिडिओ लावून द्यायचा, कानात बोये कुचकून घ्यायचे ब्लूटूथचे आणि व्हिडिओ ऐकत बसायचे, कामही होते आणि इकडं आपला अभ्यासही होते. ठीक आहे, त्याच्यामुळे बरेचसे कोर्सेस आहे. ठीक आहे, सगळे कोर्सेस उपलब्ध आहे, या कोर्सेसचा तुम्ही फायदा घ्या. Individual history, geography, polity, economics, history, science, ठीक आहे, त्याच्यानंतर M P S C foundation batch, त्याच्यानंतर पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी, असे सगळे सेपरेट सेपरेटसुद्धा पॅकेज आहे. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही स्क्रोल करून पाहू शकता आणि तिथंच पैसे पेड करा, लगेच पाच मिनिटात पैसे पेड केल्याबरोबर चालू होऊन जाईल. काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा, ऐंशी दहा अठ्ठावीस छप्पन पंचवीस. ठीक आहे, तर सर्वांनी ही जी आता बी एम सीची याड आली याचा फायदा घ्या, फॉर्म भरा आणि तयारीला लागा. आजच्या दिवशी तर थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्रात थांब रे, सध्या महाराष्ट्रात पोरांनी एम पी एस सीचं आंदोलन केलं आणि या आंदोलनाले उत्स्फूर्त प्रतिसाद विद्यार्थ्याचा होता. ठीक आहे, आंदोलन एका दिवशी I B P एसची आणि एम पी एस सीची परीक्षा आली. ठीक आहे, अनेक विद्यार्थ्याचे पी एस आयचे अजून इंटरव्ह्यू नाही झाले, कोणाला जॉईनिंग नाही भेटलं. तर माय म्हणणं आहे, शासनाला विनंती आहे का सगळ्या क्लास टूच्या आणि क्लास थ्रीच्या सरळ सेवेच्या परत्या एम पी एस सीला ट्रान्सफर करा. एम पी एस सी ठीक आहे, डेडलाईन द्या का एवढ्या दिवसातून एवढ्या दिवसात ह्या सगळ्या पी एस आयचा प्रिलिम्स, मेन्स, फिजिकल इंटरव्ह्यूचा सगळा प्रोग्राम फायनल आउट होईल. जेवढे काही आयोगाचे सदस्य आहेत ते फुलफिल करा. एम पी एस सीच्या ऑफिसले प्रशासनाचा ताफा द्या का जेणेकरून पटापट रिझल्ट लागले पाहिजे. दोन दोन वर्ष जर पोट्याच्या नियुक्त्या थांबून राहत असन तर लय लोकांच्या अपेक्षा राहते आणि पोरायले उत्तरं द्यावं लागते समाजाले, का रे बाबू तू तर लागला अजून जॉईन झालाच नाही का? ठीक आहे, मग काही पोरायचे लग्न जुळून राहते, काही पोरायचे लग्न तुटून जाते, म्हणते ह्या खोटा बोलून राहिला. कृपा करून आमच्यासमोर असा खेळ करू नका. म्हणून जे जे काही आहे तुम्हाला पारदर्शकता आणायची आहे आणि फटाफट यू पी एस सी जशी प्रिलिम्सपासून मेन्सपर्यंत एका वर्षात प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू आणि फायनल रिझल्ट एका वर्षात डेडलाईन फॉलोअप करून लगेच रिझल्ट जाहीर करते आणि लगेच दुसऱ्या वर्षीची याड टाकते, तसं एम पी एस सीनं करावं एवढीच अपेक्षा आहे. आबा पाटलाच्या काळात रेग्युलर याड येत होत्या, रेग्युलर याड येऊन रेग्युलर एका वर्षाच्या आत सगळ्या एक्झाम सॉर्ट आउट होऊन फायनल रिझल्ट लागत होते. हे आबा पाटलानंच करावं, हे तुमच्याकडून होणार नाही. ठीक आहे, नसन होत तर आता नवीन आबा पाटील आणणं गरजेचं आहे, नाहीतर पुन्हा ठीक आहे तेच काम राहणार आहे. फिर से परीक्षा देऊ, फिर दीड दीड दोन दोन वर्ष घासू एकाच परीक्षेच्या मागं. असं कृपा करून आमच्या आयुष्याशी खेळू नका, एवढंच मी महाराष्ट्र शासनाला सांगेन. आतापर्यंत थांबतो. अजून ठीक आहे बरेचसे रिझल्ट बाकी आहे. नगर परिषदेचा रिझल्ट अजून लावलेला नाही. त्याच्यानंतर ठीक आहे I T आयचे रिझल्ट ठीक आहे प्रत्येक आंदोलन करून राहिले I T आयवाले का आम्हाला कमीत कमी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तरी घ्या. त्याच्यानंतर बरेचसे रिझल्ट शिक्षक पदभरतीचे बाकी आहे, ते रिझल्ट महाराष्ट्र शासनानं जेवढे रिझल्ट आता पंच्याहत्तर हजाराच्या भरतीतले बाकी आहे, ह्या आचारसंहिता लागू व्हायच्या पहिले लगेच जाहीर करावे, हीच कळकळीची विनंती मी महाराष्ट्र शासनाला करतो. नाहीतर हे पोट्टे तुमच्या हातात बंबुऱ्या दिल्याशिवाय विधानसभेत राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.